नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर गडावरील श्री रेणुका देवी संस्थानसह श्री दत्तशिखर संस्थान, श्री अनुसया माता संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याला लागून बनविण्यात आलेल्या नाल्यांची अनेक वर्षांपासून स्वच्छता करण्यात आलेली नसल्याने या नाल्यांमध्ये गाळ माती दगडाने भरलेला असून पावसाच्या पाण्यासोबत जंगलातील दगड माती रस्त्यावर येत असल्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झालेली आहे. पवित्र इंजाळा तलावाकडे जाणाऱ्या रस्त्यांवरील पुलाखालची माती वाहून गेल्याने पूल आणि रस्ता दबून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गडावर जाणारा रस्ता दहा वर्षाआधी बनविण्यात आलेला असून गडावरील घाटामध्ये पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी छोट्या मोठ्या दरडी कोसळत असतात. त्यामुळे रस्ता आणि नाल्यांची दुरुस्ती आवश्यक असताना गेल्या दहा वर्षांपासून रस्त्याची कुठलीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. पावसाळ्यामध्ये आलेल्या मोठ्या पाण्याने घाटातील दगडमाती रस्त्यावर येऊन पडत असल्याने बांधलेल्या नाल्यांच्या काठावर असलेली झाडे उन्मळून रस्त्यावर पडत असतात. त्यामुळे अनेक वेळा छोट्या मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत. श्री रेणुका देवी श्री दत्तशिखर संस्थानकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मध्ये किल्ल्यामध्ये जाणाऱ्या मार्गावर पवित्र इंजाळा तलाव असून या कुंडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याखालची माती गेल्या दोन वर्षांपासून वाहून गेल्याने पुलासमोरील रस्ता अगदी अधर झालेला आहे. भाविकांसह अनेकांनी हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केली होती. यावेळी पाऊस कमी असल्याने रस्ता ठीकठाक असून रस्त्यावर दगड माती टाकून एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आलेली आहे. परंतु मोठा पाऊस होऊन रस्त्याखालील माती पूर्णपणे वाहून गेल्यास श्री दत्तशिखर संस्थान, श्री अनुसया संस्थानसह कैलास टेकडी, दत्तमांजरी, शेख फरीद, वझरा वानोळा व राजगडकडे जाणारा मार्ग कायम बंद होईल. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करून नाल्यांची साफसफाई करावी. तसेच वन विभागाने नाल्यांच्या काठावर वाकलेल्या स्थितीत असलेल्या झाडांची पाहणी करून झाडे पडू नये यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसह स्थानिक वाहनधारकांकडून होत आहे. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.